Hello guys, welcome back to Darshu's Empire. तर आमची गुढीपाडव्याची पूजा झालेली आहे आणि हो, मी चॉकलेट खाते, त्याच्यामुळे माझा आवाज येऊ शकतो वेगळा. तर आमची गुढीपाडव्याची पूजा वगैरे झाली आहे, गुढी उभारून झालेली आहे आणि आज आहे तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज. तर ते काय आहे ते बघण्यासाठी व्लॉग एंडपर्यंत बघा, कारण की आज येणार आहे. नाही नाही, अभिनय अभिनय <laughs> हे ॲक्टिंग करत होते, मी बोलत होती. तर आम्ही निघालो आहे अमरावतीला. तर कशासाठी ते तुम्हाला लवकरच सांगते. चला, तुम्हाला तिथे जाऊन सरप्राईज दाखवते की काय. आणि जे सरप्राईज आहे त्याचे मालक इथे बसलेत <laughs> आणि ते खूप एक्सायटेड आहे, कारण की आज त्यांच्या आवडीची गोष्ट येणार आहे.
आणि मी आजचा खूप मोठा दिवस आहे, त्याच्यामुळे आज दिवसाची सुरुवात माझे सर्व सर्व शिवाजी महाराज यांच्या पदरी हे करून सुरुवात करतो. जय शिवराय.
स्टार्ट.
आणि तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इथे आम्ही फायनली निघालो आहे अमरावतीला जाण्यासाठी आणि हा आहे यांचा मित्र, आमच्या घरासमोरच राहतात ते दादा. तर बस.
चला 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 माऊली चला.
तर तुम्ही म्हणाल की तुमची गाडी तर ही दिसत नाही आहे, तर तुम्ही कोणाच्या गाडीत चालले? तर हे जे दादा आहेत हे यांचे फ्रेंड आहे आणि आमच्या घरासमोरच राहतात. तर आमचं जे काम आहे तर त्या कामासाठी हे आम्हाला सोडून देत आहे अमरावतीत. ते का, तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. आणि बस इथे आई, मी आणि अक्षय भाऊजी आम्ही बसलो होतो, तर म्हटलं चला एक शॉट घेऊन घेऊया. आणि इथे आमच्या गाडीला लागली होती भूक, त्यामुळे आम्ही गाडीत घेतले पेट्रोल भरून आणि तिचं पोट झालं आहे टम्म. आता ती जोरात पळणार आहे आणि आम्हाला लवकर अमरावती पोहोचवणार आहे. तर चला बघूया. आणि इथे मला गाडीत खूप झोप येत होती, कारण माझा उपवास होता, मला खूप मळमळसारखं होत होतं, म्हणून मी थोडा वेळ झोपून घेतलं.
कधी हो काय?
नमस्कार.
नमस्कार, बोला.
आलो.
नाशिक रिटर्न?
रिटर्न. तुम्ही आले नाही, तुम्ही आले नाही नाशिकला?
कधी? नाही, मी जाणार होतो, पण मला थोडं काम होतं ऑफिसचं, म्हणून नागपूरला गेलो होतो मी.
हां. म्हटलं ह्या निमित्ताने येतील सगळे.
काय ना वहिनी, बरेच दिवसाला.
सासूबाई नमस्कार.
हे राम, पाणी दे रे.
हे का लपता म्हणजे काय आहे इतकं? काय काय आहे लाजण्यासारखं काय? हं?
पाणी दे रे. काय सवय लागली आहे?
अरे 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 अरे, असं कसं जनरेशन आहे आता? हे तर मुलीपेक्षा जास्त लाजणार जनरेशन आहे.
जाऊ दे का, त्याला त्रास नको देऊ.
इथे सासूबाईंना वाटत होतं की आम्ही येणार नाही, येणार नाही म्हणून, पण आम्ही आलोय.
आणि माझं मंगळवार होतं, मी काही खाल्लेलं नव्हतं, त्याच्यामुळे काकू म्हणे नाही थांब मी तुझ्यासाठी चिप्स वगैरे तळून देते. तर त्यांनी चिप्स वगैरे मला तळून दिले आणि मला खायला दिले. खरं तर मी मीठही खात नसते, पण त्या बोलल्या नाही इतक्या वेळ तशी राहू नको, तर मग त्यांनी मला शेवटी चिप्स वगैरे खायला दिले आणि बस मग आम्ही निघतोय तिकडे जाण्यासाठी. इथे आमचे सगळे चिल्ले पाल्ले मेंबर जमा झालेले आहेत, काही मोठेही जमा झालेत आणि आम्ही निघालोय फायनली आमच्या डेस्टिनेशनला. जी गोष्ट आम्ही घेण्यासाठी जात आहोत तिथे आम्ही निघालोय. चला तुम्हालाही दाखवते आपण कुठे चाललोय ते. आणि finally the wait is over. आपण आलोय टोयोटो शोरूममध्ये आणि इथे ऑब्व्हियसली आम्ही गाडी घेतली असणार, तर आम्ही कुठली गाडी घेतलेली आहे, कुठल्या रंगाची घेतली आहे ते मी तुम्हाला लवकरच दाखवते. तोपर्यंत बघत राहा Darshu's Empire YouTube channel. आणि इथे आल्या आहेत आमच्या पिहू, लहान ननंदबाई, आणि इथे सगळी प्रोसेस चालू होती गाडीची की साईन वगैरे त्यांच्या काही फॉर्मॅलिटीज असतात त्या कंप्लीट करत होतो आम्ही इथे. आणि बघा कोण लेट आलंय.
हे पाहुणे उशिरा आले आपल्याकडे, लवकर येणार होते पण उशिरा आले. हे सुद्धा, हे सुद्धा,
वर्षा, गाडीत काही आहे नाही ना? काढलं ना सगळं आपण?
हो, हे सुद्धा उशिरा आले.
नाही आहे.
जेवण बिवण करून आराम बिराम करून आले.
माझी तयारी आधी झाली होती आणि
अरे बापरे, एकमेकांवर आरोप लावणं चालू आहे.
तर फायनली दाखवू का गाडी?
आता नको दाखवू गाडी, ती बाहेर ओढताना दाखवूया मॅटिन.
दाखवू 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 गाडी. थोडंसं थांबा, दाखवू का?
नाही, सध्या थांब.
का?
हा, अजून वेट कर 5 मिनिटं.
अरे यार. तर फायनली ही आहे आपली गाडी. तर इथे फायनली गाडीचा फेस आपण रिव्हील केलेला आहे आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं नाही, बाकीचे कलर हे कॉमन असतात म्हणून आम्ही हा सिल्वर कोटिंगवाला कलर घेतला आहे. आणि इथे गाडीचं नाव आता तुम्हाला दिसलंच असेल, तर आपल्या गाडीचं नाव आहे टोयोटो हाय रायडर XUV आपण घेतलेली आहे. माझी खूप इच्छा होती XUV घ्यायची आणि बस मिस्टरांना हीच गाडी आवडली होती तर त्यांनी ही घेतली आणि फायनली घेतली. तर खूप खूप अभिनंदन आहो तुमचं की तुम्ही ही गाडी घेतली शेवटी. आणि इथे मी गाडीची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि हे जे शूट आहे ना, सगळं सिनेमॅटिक जे केलं आहे ते माझे दीर आहेत राम म्हणून, त्यांनी केलेलं आहे. तर thank you so much Ram, तुमच्यामुळे इतकं छान छान शूट आमच्या गाडीचं झालं आहे आणि आमचंही झालं आहे. Thanks a lot. आणि सगळे मेंबर इथे आले होते तर त्यांनासुद्धा मी thank you म्हणते. सगळा परिवार आला होता आमचा आणि फक्त माझ्या स्वामींच्या आशीर्वादाने ही गाडी आम्ही घेऊ शकलो आहे.
काय
कशी वाटली गाडी?
आता चालून बघूया सध्या काय आहे. आता तर दिसायला खूप चांगली आहे.
चालवायला नाही देणार आहे दादा.
आता चालून बघूया टायर कसे चालतात, ब्रेक कसा लागतो, त्यानंतर आम्ही कळवतो.
अरे अरे, हे तर चुकीचं झालं रिव्ह्यू घेणं आमचं. टोयोटा शोरूम कडून मिळाले आपल्याला चॉकलेट फ्री मध्ये गाडीच्या निमित्ताने. घ्या.
गुढीपाडव्याची शुभेच्छा.
Same to you.
Happy Gudi Padwa.
Chocolate आहे की पार्टी पण आहे त्यातली?
पार्टीमध्ये दादा.
हे चॉकलेट म्हणजे नवीन वर्षाच्या शुभेच्छा चॉकलेट.
Chocolate एक एक रुपयाची भेटते.
ही बघ काय म्हणते, काय चॉकलेट एक एक रुपयाची भेटते म्हणते.
तिळगुळ आहे.
श्याम राहिले का? दिलं, राम राहिले. कॅमेरा असा करावा लागतो. हा,
दाखव रे.
मी ते एडिट
अरे घे ना रे राम.
नाही येत ना, चेहरा करा राम.
हा लाजणारा पोरगा आहे.
दुरून हा
एक नंबर आमच्या घरातला. हा श्याम गेला.
मालकाला घेऊन देतो ना दादा.
हा मालकाला चॉकलेट देऊन दे.
अहो इकडे या. अहो दादा, तुम्ही बॅकग्राऊंड व्हॉइस द्या तिकडे थोडंसं.
गाडीच्या मालकाला चॉकलेट देणारा मालकीन बाई. कसं वाटतंय माझ
खूप छान वाटतंय.
कसं वाटतंय?
गाडी घेतल्यावर चॉकलेट खाताना?
आमचा नमस्कार. धन्यवाद धन्यवाद.
चला परत भेटूया.
आणि इथे आम्ही निघालो आहे मंदिरात गाडी नेण्यासाठी. माझी खरं इच्छा होती की स्वामींच्या मठातच मला पहिल्यांदा गाडी न्यायची होती, पण तो मठ खूप दूर होता, त्यामुळे आम्ही साई मंदिरात ही गाडी नेली. आणि ते मंदिर इतकं सुंदर होतं, तिथे गुरुजींनी पूजा वगैरे करून घेतली यांच्या हातून गाडीची, आणि पूजासुद्धा खूप छान केली. आणि बघा हार घातल्यानंतर गाडी किती छान दिसते आणि खरंच खूप मोठी गाडी आहे ती. हे भीत होते गाडी चालवताना पहिल्यांदा. इथे आरती वगैरे झाली आहे गाडीची आणि मी सर्वांना पेढे वगैरे वाटून दिले. आणि कारण काकांनी पेढे आणले होते आणि 2 बॉक्स आणले होते, त्यामुळे मी सर्वांना पेढे वाटले आणि बाकीच्याही तिथे होते त्यांना पेढे वाटले. आणि इथे मिस्टर म्हणत होते तूही खा पेढा, हे घे. मग त्यांना म्हटलं अभिनंदन. <laughs> आणि खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन. आम्ही नंतर इथे मंदिरात गेलो आणि हे मंदिर इतकं सुंदर होतं ना, तिथे भजन वगैरे सुरू होतं. आणि इथे बघा ध्यान लावून बसलेले आमचे साधू महाराज. <laughs> हे धीर आहेत माझे लहान आणि चांगली सवय उलट मंदिरात असं शांतपणे एकाग्रपणे बसण्याची. इथे नंतर मिस्टरांनी सगळ्या भजनी मंडळी जे होते त्यांना पेढे वाटलेले आहेत आमच्या गाडीच्या निमित्ताने. आणि मग आम्ही दोघं पण बसलो थोडा वेळ मंदिरामध्ये ध्यान करत आणि बस तिथून निघालो आहे आम्ही. आणि थोडंसं बाजूला पण थोडा मंदिराचा परिसर होता, तिथे अगदी प्रति शिर्डीसारखंच मला वाटत होतं, जसं नाशिकला शिर्डीचं मंदिर आहे ना तसंच त्यांनी प्रतिकृती तयार केलेली होती. आणि नंतर आम्ही निघालो अमरावतीला आमच्या मेन घरी जाण्यासाठी. अमरावतीत आमचे 2-3 नातेवाईक राहतात, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी जावं लागतं. आणि इथे आलो आम्ही आमच्या मोठ्या घरी. तर ह्या आहेत आमच्या मोठ्या आई. आणि मग आम्ही आजीला भेटलो. आजीची तब्येत बरी नव्हती त्यामुळे आजी झोपून होत्या थोडा वेळ, पण आजी उठल्यानंतर आमच्याशी गप्पा मारायला आणि आजीला भेटलो. आजीला गाडी दाखवली, आजीला यांनी पेढे दिले आणि आजी म्हणे की खूप छान इतकी मोठी गाडी घेतली तू. आणि नंतर आलो आम्ही त्या घरी ज्या घरून आम्ही गाडी घ्यायला निघालो होतो त्यांच्या घरी आम्ही गाडी लावली आणि नवीन नवीन गाडी आहे त्याच्यामुळे मस्त कवर टाकून घेतले सध्या तरी मिस्टरांनी. बघू आता पुढे ते कसे वापर करता आणि पुढे कसं ठेवतात गाडीला. तर इथे गाडीला कवर वगैरे टाकून आम्ही घरी गेलो, पोटभर जेवण केलं. खूप थकलो होतो, अमरावतीमध्ये खूप ऊन आहे त्यामुळे आम्ही गाडीलाही सेफ ठेवलेलं आहे. घरी आलो, पोटभर जेवण केलं आणि प्रचंड थकलेलो होतो. मस्तपैकी काकूनी स्वयंपाक केला होता, खूप टेस्टी होता, जेवण वगैरे केलं. आणि इथे ना मी माझ्या टिकलीचं पाकिटच घरी विसरून गेली, त्यामुळे मी इथे कुंकू लावून घेतलं आहे. जेवण झालं आहे तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. कशी वाटली गाडी ते नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye, take care.